नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण बघतोय की निवडणुकांचे निकाल लागल्यापासून अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत. स्पेशली आपल्या ladki bahin yojna आणि युवा कार्य प्रशिक्षण योजना या दोन्ही योजनांसंदर्भात वेगवेगळ्या प्रकारची माहिती समोर येते, पण त्यातली कोणती माहिती किती खरी असा प्रश्न आता मला पडतोय. तर आज आपल्या महिला आणि बालविकास मंत्री यांनी दिलेल्या मुलाखतीवरून काही मुद्दे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अदिती तटकरे यांच्या मुलाखतीवरून त्यांनी सांगितले की ladki bahin yojna ही जी सुरू केलेली योजना आहे ही शेवटपर्यंत राबवली जाईल. भगिनींच्या मनात याबद्दल कोणतीही शंका असू नये की सत्तेत आल्यावर ही योजना बंद केली जाणार. कायमस्वरूपी ही योजना सुरू राहणार आहे आणि त्यासाठी योग्य ती पावले सरकार उचलणार आहे. जाहीरनामे आणि घोषणापत्रात ही माहिती देण्यात आलेली होती आणि दिलेला शब्द हा खोटा ठरणार नाही किंवा खाली पडू देणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे. एकवीसशे रुपयांसोबतच ही योजना प्रभावीपणे आणि सक्षमपणे राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकारांनी त्यांना विचारले असता त्या म्हणाल्या की आम्हाला एवढे यश मिळाले आहे तेव्हा आमची जबाबदारी सुद्धा वाढली आहे. आम्ही असा प्रयत्न करू की आमच्या या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आम्ही ज्या विकासाच्या मुद्द्यावर जिंकलोय तेव्हा आमची जबाबदारी सुद्धा आहे की आमचे महाराष्ट्र राज्य हे जास्तीत जास्त डेव्हलप व्हावे, विकसित व्हावे आणि त्यासाठी आम्ही इंडस्ट्रियल क्षेत्र म्हणजेच औद्योगिक क्षेत्र आणि या योजना ज्या आम्ही सुरू केल्या त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवू आणि पोहोचवल्या जाणार आहेत. आर्थिक परिस्थिती सांभाळूनच ही योजना राबवली जाणार आहे आणि ही योजना कायमस्वरूपी राहील. तर मैत्रिणींनो, घाबरण्याचे काहीच कारण नाही. आपल्याला जसे माहीत आहे की ladki bahin yojna ही समोरही सुरू राहणार आहे आणि आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये आपल्याला आपल्या खात्यात मिळणार आहेत.
शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अशा भगिनींपर्यंत शेअर करा ज्यांना ही न्यूज ऐकणे जरुरी आहे. धन्यवाद.